वाहन चालकांसाठी महत्त्वाची बातमी. आता वाहतूक पोलिसांनाही नियमांचं पालन करावंच लागणार, कारण आता जर कोणी वाहतूक पोलीस आपल्या वैयक्तिक मोबाईलवरून वाहनाचा फोटो काढताना दिसला तर त्याच्यावर थेट कठोर कारवाई होणार आहे. महाराष्ट्र पोलीस महासंचालनालयाने नवा आदेश काढला आहे. वाहतूक पोलीस केवळ अधिकृत साधनं आणि ॲप्स वापरूनच नियम तोडणाऱ्या वाहन चालकांची माहिती काढू शकतात. पण काही वाहतूक पोलीस थेट आपल्या मोबाईलमध्ये फोटो काढतात आणि हे आता पूर्णपणे बेकायदेशीर ठरणार आहे. या आदेशाचं कारण स्पष्ट आहे: नागरिकांची गोपनीयता जपणे, पोलिसांच्या कामात पारदर्शकता आणणे आणि अन्यायकारक दंड टाळणे. आणि जर एखाद्या वाहतूक पोलिसाने आपल्या वैयक्तिक मोबाईलवरून वाहनाचा फोटो घेतला तर त्याच्यावर विभागीय चौकशी होईल आणि त्याला शिस्तभंगाची कारवाई भोगावी लागेल. हा नियम संपूर्ण राज्यभर लागू राहील. अनेक वेळा नागरिकांनी सांगितलं होतं की वाहतूक पोलिसांनी फोटो घेतल्यानंतर कोणताही पुरावा किंवा पावती दिली जात नाही. आता मात्र हा प्रश्न सुटणार आहे, कारण वाहतूक पोलिसांना फक्त अधिकृत यंत्रणेद्वारेच माहिती गोळा करण्याची परवानगी असेल. तर लक्षात ठेवा, वाहतूक पोलिसांनी वैयक्तिक मोबाईलवरून फोटो काढू नयेत, हा नवा नियम आहे. पण हे लक्षात ठेवतानाच नागरिक म्हणून आपणही नियम पाळायला विसरू नका. वेग मर्यादा ओलांडू नका, हेल्मेट आणि सीट बेल्ट वापरा, मोबाईलवर बोलत वाहन चालवू नका आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुरक्षित राहा. धन्यवाद.